प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरात सार्वजनिक ठिकाणी, चौकात आणि रस्त्यावर विनापरवानगी लावलेले राजकीय, धार्मिक जाहिरात फलक काढून घेण्यात यावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी शांतता समितीच्या बैठकीत केले. येवला शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. अन्यथा पोलीस प्रशासनाच्या वतीने मोहीम राबवून हे फलक उतरवण्यात येतील, असेही त्यांनी नमूद केले. शहराच्या विविध भागात काही फलक, बॅनर बोर्ड पालिकेची पूर्वपरवानगी न घेता लावण्यात आले आहेत, तर काहींची परवानगीची मुदत संपलेली असताना बॅनर अजूनही झळकत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, तर धार्मिक बॅनरवरून धार्मिक वाद होण्याची शक्यता असते. शहरातील शांतता, कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. यासाठी सर्व समाजातील घटकांनी सहकार्य करावे, असे देखील आवाहन करण्यात आले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.